नमस्कार मित्रांनो, मी अमित भुतकर. मी स्वागत करतो तुमचं आपल्या यूट्यूब चॅनल अमित भुतकर कन्सल्टन्सीमध्ये. मित्रांनो, या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आपण आपल्या मराठी बांधवांना liquor व्यवसायाचे योग्य आणि अचूक मार्गदर्शन करायचा प्रयत्न करत असतो. मित्रांनो, हा चॅनल आता जवळपास 5 वर्ष झाले आपण चालवतोय आणि या चॅनलच्या माध्यमातून किंवा आपल्या मदतीनं किंवा अमित भुतकर कन्सल्टन्सीच्या मदतीनं जवळपास 400पेक्षा जास्त लोकांचे permit room beer bar, beer shoppe, FL 1 licence, CL 2 licence सुरू झालेले आहेत, सुरळीतपणे चाललेले आहेत. मित्रांनो, मागच्या 5-6 महिन्यामध्ये आपले बरेच आपल्या कन्सल्टन्सीच्या माध्यमातून बऱ्याच जणांचे बार सुरू झाले. जस्ट मागच्या आठवड्यामध्ये 5-6 जणांचे बार चालू झाले. तुम्ही जर आमच्या रेग्युलर टचमध्ये असाल, आमच्या व्हॉट्सॲपच्या फ्री ग्रुपमध्ये असाल, एक ग्रुप ऑलरेडी फुल आहे, काही जण त्या ग्रुपला ट्राय करतायत परंतु ग्रुप फ्री असा मेसेज येतोय. तर मित्रांनो, त्या दुसरा जो आपण ग्रुप तयार केला आहे फ्री ग्रुप, त्या ग्रुपची पण मी लिंक ह्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे. जर तुम्ही आमच्या टचमध्ये नसाल तर जरूर तिथं या आणि आम्हाला जॉईन व्हा, ठीक आहे. असो, <clears throat> तर बरेच जणांचे परमिट रूम beer बार चालू झाले आहेत, सुरू झाले आहेत. तर आता मला वेगवेगळ्या प्रकारचे वेगळे आता आत्तापर्यंतचे प्रश्न बऱ्यापैकी असे असायचे की परमिट रूम beer बार चालू करताना काय अडचणी येतात, म्हणजे जनरली सुरू करण्यासंदर्भातल्याच क्युऱ्या होत्या. परंतु खूप जणांचे आता परमिट रूम beer बार सुरू झाले आहेत, मग ते मॅनेज कसे करायचे, व्यवसाय कसा वाढवायचा किंवा रजिस्टर लिहायचं कसं, याविषयी मला अनेक जणांचे प्रश्न आता किंवा फोन यायला लागलेत की बाबा धन्यवाद, thank you. ग्रुपमध्ये पण बघा, काल परवा 2-3 दिवस ज्यांचे ज्यांचे ओपनिंग होते त्यांनी त्यांनी काही जणांनी त्यांचे लायसनच्या कॉपीज टाकलेल्या आहेत, काही जणांनी मंजूर लायसन टाकलेलं आहे, काही जणांनी बॅनर्स त्यांनी जे बनवले होते त्यांच्या इथं सोशल मीडियाला टाकायला ते टाकलेले आहेत. तर असो, तर बऱ्याच जणांचे मला असे फोन आले की व्यवसाय वाढवायला काय केलं पाहिजे. तर मित्रांनो, आमच्या शेजारी आमच्या गावात तिकडं पलीकडं बार आहे, इकडं बार आहे, तिकडं बार आहे, आपल्या बारला कस्टमर वाढवायचं कसं? तर मी सगळीकडे अख्ख्या महाराष्ट्रामध्ये फिरत होतो. आज पण मी सकाळी एका ठिकाणी व्हिजिट करूनच आलेलो आहे आणि भरपूर मागच्या आठवड्यामध्ये पुणे व्हिजिट केली, महाडला गेलो होतो, त्याच्या भरपूर म्हणजे सगळीकडे अख्ख्या महाराष्ट्रामध्ये मी ह्या संदर्भात फिरत असतो. आणि मला जनरली दिसतं की पुणे मुंबई साईड जर सोडली तर जनरली आपले जे कॉमन बार आहेत, कॉमन बार म्हणजे पुण्याला पण मी बघितलं, पुण्याला पण ठराविक बारमध्येच cocktail मिळतात.
मित्रांनो, cocktail म्हणलं की आपल्याला काय वाटतं, याला काहीतरी लय दारू मिक्स, वेगवेगळ्या दारू मिक्स करायच्या, काय करायच्या काय करायच्या, असं नसतं. आजकाल सगळं रेडीमेड झालंय, सगळं इन्स्टंट झालंय. ओके, सगळं ऑनलाईन झालंय. पूर्वी पेमेंट द्यायचं म्हणजे कॅश लागायची किंवा मग तो चेक द्यायचा. आधी चेक दिल्यानंतर मग ते चेक 7-8 दिवसांनी आपल्या बँकेत सादर व्हायचा. त्यानंतर कार्ड आले, swipe card, debit card, credit debit card आले. माणसं मग ते ATMच्या बाहेर लाईनी लागायला लागल्या. आता सगळा इन्स्टंट जमाना आहे. आता गुगल पे, फोनपे, भारत पेच्या माध्यमातून तुम्ही सगळंच इन्स्टंट झालंय. तसं हे आपलं liquor क्षेत्र पण थोडंसं इन्स्टंट झालंय. आता कॉकटेलसाठी तुम्हाला असं काय खूप मोठ्या मोठ्या वेगवेगळ्या प्रकारच्या दारू एकत्र करणे किंवा त्या रेसिपी करणे, काय करणे, हा रेसिपीज आहेत पण खूप सिम्पल आहेत. आजकाल हे असे कॉकटेलची सिरप येतात. हे बघा, हे रेडीमेड सिरप आहेत, cocktail सिरप आहेत. हे मोजिटो येतं, हे ग्रीन ॲपल आहे, हे ब्लू लगून आहे, ठीक आहे. तर अशा प्रकारचे वेगवेगळ्या प्रकारचे रेडीमेड cocktail सिरप आपल्याला बाजारमध्ये उपलब्ध होतात. चांगल्यातले घ्या, त्यात पण बऱ्याच आहेत, काही डोमेस्टिक असतात, म्हणजे डोमेस्टिक म्हणजे घरगुती वापराचे मॉकटेल्सला वापरले जातात. हे जे मी <coughs> आणलेले आहेत हे खास कॉकटेलसाठीचे आहेत. अगदी मोठी मोठी हॉटेलं पण तुम्हाला सांगणार नाहीत अशा प्रकारे, ते इतकं सोपं आहे. त्यानंतर हा एक cocktail शेकर असतो. जनरली ह्याला तीन हे असतात, झाकणं असतात. ह्यामध्ये हा ग्लासच असतो एक प्रकारचा, ह्यामध्ये हे एक झाकण असतं. हे झाकण असं चाळणीसारखं असतं, म्हणजे जर आईस टाकला किंवा इतर तुम्ही काय टाकलं ह्यात तर ते असं ग्लासामध्ये ओतताना काय येणार नाही. त्याबरोबर हे पेग मेजर एक असतं, साधारण 60चा एक होडका ह्यात द्यायचा असतो. ओके, 60चा एक होडका द्यायचा असतो. त्यानंतर जे काय तुम्हाला जे काय कुठलं cocktail आहे ते त्यापैकी त्याचा एक ठराविक पोर्शन असतो, तो टाकायचा असतो. थोडं आईस, पाणी जर उपलब्ध असेल तर पुदिना, आणि हे झाकण लावून शेक करायचं असतं. आता शेक करताना हे असं हलवायत नाहीत, हे असं धरलं जातं आणि हे असं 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 हलवलं जातं. लक्षात घ्या, असं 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 हलवलं जातं, हे असं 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 नाही हलवायचं, हे असं धरलं जातं जनरली, आणि हे पुढं मागं पुढं मागं, सॉरी, हे असं पुढं मागं असं हलवलं जातं. ओके, तर हे cocktail, ह्याला cocktail शेकर म्हणतात. हे तुम्ही घ्या, किंमत स्वस्त असती, अगदी हे 400-500 रुपयाचं असेल. ह्याच्यापासून ते तुम्हाला अगदी 1000-1200 रुपयाचं पण तुम्हाला cocktail शेकर उपलब्ध होतं. हे जर आयटम तुमच्या इथं अवेलेबल नसतील तर मला सांगा, मी तुम्हाला पाठवून देईन आमच्या इथनं पोस्टानं किंवा कुरिअरनं, जे काय शक्य असेल तर त्यांना पाठवून देईन. आपल्याला काय लागतं कॉकटेलसाठी? एक cocktail शेकर, पेग मेजर वगैरे आपल्याकडे जनरली उपलब्ध असतोच, बार आहे म्हटल्यावर उपलब्ध असतोच. हे cocktail सिरप, ह्यात बरेच प्रकार येतात आणि एक तुम्हाला रेसिपी कळली तर तुम्ही सगळ्या प्रकारचे एक निदान एक 4-5 प्रकारचे cocktail तरी आपल्या ह्याच्यामध्ये असावेत. आणि हा कॉकटेलचा ग्लास आहे मित्रांनो. आता ह्या ग्लासचं तुम्हाला फिलिंग येतंय का नाही मला कळत नाहीये, परंतु हा जो ग्लास आहे हा ओशनचा आहे आणि हा क्लासिक cocktail. क्लासिक cocktail म्हणजे काय तर मल्टीपर्पज ग्लास आहे हा. हे बघा, तुम्हाला मी त्याचा बॉक्स दाखवायचा प्रयत्न करतो, तुम्हाला दिसेल का बघा. हे बघा, क्लासिक म्हणून येतो कॉकटेलचा ग्लास आहे. हा छोटा वाटतोय परंतु हो 140 ml चा आहे. ठीक आहे, दिसतंय का बघा तुम्ही. त्याचा नंबर पण नोट करून घ्या, जर तुम्हाला कुठं मिळाला तर जरूर ह्याच नंबरचा ग्लास घ्या. ह्याचे नंबर असतात बघा, cocktail 140 ml, 6 pieces आहे, क्लासिक आहे आणि हा ओशनचा आहे, ओशन कंपनीचा इम्पोर्टेड ग्लास आहे. ओके, आता ह्या ग्लासवर अशा रिंग्स आहेत, ह्यामध्ये cocktail भरलं असं दिसतंय तुम्हाला. आता कॅमेऱ्यात तुम्हाला दिसतायत का नाही मला सांगता येत नाहीये, मला दिसत नाही आहेत कॅमेऱ्यात ॲक्च्युली, परंतु इथं अशा ह्या रिंग्स दिसत आहेत, ह्यामध्ये cocktail ओतलं जातं. ओके, आणि थोडंसं डेकोरेशन केलं जातं. डेकोरेशनला काय, एक स्ट्रॉ तुम्ही टाकू शकता, एखादं लिंबू असं गोल करून ते असं इथं नेऊन टाकू शकता, थोडासा पुदिना टाकू शकता आणि झालं. हे व्हॅल्यू ॲडेड होतं. गिराईक तुमच्याकडं येतं, तुमच्याकडं cocktail मिळतात, एकमेकांना सांगितलं जातं, चल एखादा समजून चला पाहुणा आला त्याकडं, चल तुला cocktail पाजतो, त्याला आवडलं, हे मोजिटो वगैरे खूप छान होतं. काहीच नाही, होडका हे एक रेसिपी आहे जी जर तुम्हाला इंटरेस्ट असेल ह्यामध्ये तर मला कमेंटमध्ये सांगा, त्या रेसिपी पण मी तुमच्याशी नक्की शेअर करेन. ओके, थोडासा होडका, थोडासा म्हणण्यापेक्षा 60 ml होडका, 60 ml होडका द्या, थोडासा पुदिना टाका, थोडा आईस टाका. हे मोजिटो ठराविक प्रमाणात जास्त टाकायचं, जास्त पण नाही आणि कमी पण नाही. जास्त टाकलं तर स्वीट होतं. ॲक्च्युली हे रेडीमेड असतं, ह्यात काहीच दुसरं टाकायचं नाही. पाणी टाका, सोडा टाका, असं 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 हलवा. बघा परत मगाशी पडले ग्लास, असं असं हलवायचं, असं हलवायचं नाही, असं असं पुढं मागं पुढं मागं पंपिंग करतो आपण तसं. स्टोला कशी आपण हवा भरतो, आता स्टो नसतील कोणाकडं, पण स्टोला जशी हवा भरतो तसं हे हलवायचं. हे हलवल्यानंतर हे यामध्ये ओतून टाकायचं. हे ओतल्यानंतर थोडंसं डेकोरेशनला पुदिन्याचं एकच पान टाकायचं. पुदिना म्हणजे असं आपण डिशवर पुदिना टाकतो तसा पुदिना, कोथिंबीर टाकतो तसा पुदिना नाही टाकायचा. पुदिन्याचं एक किंवा दोन पान असं वरती तरंगतं असं ठेवायचं. स्ट्रॉ लावायची, स्ट्रॉ तुम्हाला मिळत असेल तर सांगा, नाही तर आमच्याकडे स्ट्रॉ खूप छान डेकोरेटिव्ह आहेत, अशी छत्री वगैरे वरती येते, ते टाकायचं आणि द्यायचं. हा जर होडक्याचा ग्लास, होडक्याचा जर 60 ml तुम्ही एक 80 रुपयाला साधारण विकला जातो, 70 ते 80 रुपयाला 60 ml विकला जातो. आणि हे जर तुम्ही व्हॅल्यू ॲडेड केलं, हे खूप स्वस्त असतं, ह्याची काही जास्त किंमत नाही नसती. आणि ही छोटी बॉटल आणली मी मुद्दाम, ह्यात मोठी पण बॉटल येते, पण छोटी बॉटल ठीक आहे आपल्याला. हे थोडंसं टाकावं लागतं, जास्त टाकायचं नसतं हे. बाकी पाणी बस. ते ह्या 80 रुपयाचे तुम्ही 150 रुपये करू शकता. जे 60 ml तुम्ही 80 रुपयाला देता त्यात हे थोडंसं टाकून ह्या अशा ग्लास, हा ग्लास जरी तुम्हाला पाहिजे असेल तरी बघा आमच्या इथनं तुम्हाला पाठवण्यात येईल. हे कुठलंही आयटम यातलं जर तुम्हाला लागणार असेल तर नक्की मला कमेंटमध्ये सांगा, मी नक्की तुम्हाला कुरिअरच्या माध्यमातून किंवा पोस्ट पार्सलच्या माध्यमातून तुम्हाला नक्की पाठवीन. तर हा ग्लास बघा, ह्या ग्लास पण हाच वापरायचा असतो, म्हणजे कॉकटेलचा हा मल्टी, म्हणजे हा काय म्हणतो ना आपण की सर्व cocktail, तसं बघायला गेलं तर प्रत्येक कॉकटेलला वेगळा ग्लास येतो, wine साठी वेगळा ग्लास येतो, तुमच्या शॅम्पेनसाठी वेगळा ग्लास असतो, beer मग्स असतात. पण हा क्लासिक आहे. क्लासिक म्हणजे कसं, ऑल कॉकटेलला तुमच्या हा ग्लास चालू शकतो. मित्रांनो, माझ्या मते हे व्हॅल्यू ॲडेडचं मी जे सांगतोय, जे आता नवीन बार चालू झालेत त्या मालकांना किंवा त्या लोकांना हे खूप उपयोगी पडेल असं मला वाटतंय. आणि जर तुम्हाला ह्या कॉकटेलच्या रेसिपीज जर पाहिजे असतील तर कमेंटमध्ये नक्की सांगा. इथनं पुढचे जे काही व्हिडिओ आहेत आपण एक 2, 4, 5 कॉकटेलच्या इझी रेसिपी तुम्हाला मी देऊ शकेन. आणि दुसरी गोष्ट, नक्कीच आपण आता liquor चे जे रजिस्टर आहेत, liquor रजिस्टर ते कसे लिहायचे याच्यावरती नक्कीच पुढचा व्हिडिओ रविवारी वगैरे बनवायचा प्रयत्न करूया आणि त्या माध्यमातून तुम्हाला समजावून सांगायचा प्रयत्न करूया. धन्यवाद मित्रांनो. जय हिंद, जय महाराष्ट्र.